या बातमीचे प्रायोजक आहेत कुडलचे पाटील बंधू यांचे निसर्ग हुरडा पार्टी. ठिकाण संगप्पा पाटील यांचे फार्म हाऊस, श्री संगमेश्वर मंदिर परिसर शेजारी, हत्तरसंग कुडल, तालुका दक्षिण सोलापूर. संपर्क शहाण्णव पासष्ट पन्नास चव्वेचाळीस अठ्ठ्याण्णव. नकली सोने खरे असल्याचे भासवून फसवणुकीचा प्रयत्न करणाऱ्या चार परप्रांतीय आरोपींना शहर गुन्हे शाखेकडून अटक. दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व त्यांच्या तपास पथकास सोलापूर शहरातील एका महिलेस अन्नपूर्णा स्वीट पद्मानगर येथे येऊन काही परप्रांतीय आरोपी हे नकली सोने विक्री करणार असल्याची गोपनीय बातमी मिळाली. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व त्यांच्या तपास पथकाने सापळा रचून आरोपी अण्णाराम बाबूजी सोलंकी वय वर्ष तेवीस, राहणार मुद्रासिली, तालुका भिनमाल, जिल्हा जलोर, राज्य राजस्थान, करण सेलाराम परमार वय वर्ष एकोणीस, राहणार ओडा, तालुका शिवगंज, जिल्हा शिरोई, राज्य राजस्थान, दर्गाराम प्रगाराम वय वर्ष एकोणचाळीस, राहणार बेरा पिपलिया रामसिंग, तालुका भिनमाल, जिल्हा जलोर, राज्य राजस्थान व लखाराम सोनाजी दाबी वय वर्ष पंचावन्न, राहणार भागल, तालुका मिनमाल, जिल्हा जलोर, राज्य राजस्थान हे सोन्यासारखा दिसणारा नकली हार विक्री करून एका महिलेची फसवणूक करण्याच्या प्रयत्नात असताना त्यांना शिताफीने ताब्यात घेतले. त्यावेळी त्यांच्याकडून नकली सोन्यासारखा दिसणारा एक किलो सातशे ग्रॅम वजनाचा हार तसेच गुन्ह्यात वापरलेला मोबाईल फोन व दोन मोटरसायकल असा एक लाख चार हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. याबाबत एमआयडीसी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व त्यांच्या तपास पथक यांनी आरोपी जगन्नाथ मल्लीनाथ कोळी राहणार होटगी सोलापूर, हनुमंतू राजू चौगुले राहणार मड्डी वस्ती सोलापूर, शीतल किसनसिंग शिवशिकवाले राहणार लोधी गल्ली सोलापूर, विवेक गोविंदराज बेत राहणार एमआयडीसी सोलापूर व प्रसाद नारायण देवगण राहणार मंगळवारपेठ सोलापूर यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एकूण दोन लाख सहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या तपास पथकाने फसवणुकीचा प्रयत्न एक आणि चोरीचे गुन्हे चार असे एकूण पाच गुन्हे उघडकीस आणले आहेत. ही कामगिरी पोलीस आयुक्त राजकुमार ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गुन्हे विशेष शाखा डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे राजन माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील, पोलीस अंमलदार राहुल तोगे, आबाजी सावळे, अजिंक्य माने, धीरज सातपुते, विठ्ठल यलमार, चालक सतीश काटे काळे व सायबर पोलीस ठाणेकडील मच्छिंद्र राठोड व प्रकाश गायकवाड यांनी पार पाडली आहे. ही माहिती सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाकडून बुधवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास प्रेस नोटच्या माध्यमातून पत्रकारांना देण्यात आली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.